नमस्कार मंडळी, मी माया, mayagurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे बारा वाजलेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. काल दुपारी मी ही जी नाचणी आहे ती स्वच्छ धुतली होती आणि पाण्यात भिजत घातली होती. तर आता दुपारचे बारा वाजलेत आणि तुम्ही बघू शकता या नाचणीला असे बारीक बारीक असे मोड आलेले आहेत, पांढरे पांढरे दिसत असेल तर अगदी बारीक बारीक असे पांढरे पांढरे मोड आलेले आहेत. तर आता आपल्याला ही जी नाचणी आहे ती पंख्याखाली वाळत ठेवायची आहे, कारण आपण घरच्या घरी पीठ तयार करणार आहोत. तर एकदम जवळून दाखवते तुम्हाला, इथे बघू शकता, हे बघा पांढरे पांढरे दिसत आहेत ना, हे मोड आलेले आहेत, एकदम बारीक बारीक मोड आलेले आहेत. तर इतपतच मोड हवेत आपल्याला. तर आता ही सगळी नाचणी आहे ना ती पंख्याखाली वाळत ठेवणार आहोत आपण. हे बघा छान मोड आले. तर आता आपण हे वाळत ठेवूया. तर इथे मी पंख्याखाली ही नाचणी वाळत टाकलेली आहे आणि मग वाळल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. तू बसली दादाच्या चेअरवरती अभ्यास करत. हॉलमध्ये नाही बसणार आहेस? हां,
नाही.
हॉलमध्ये झोप येते ना? <laughs> ठीक आहे, चल. आणि आता मी आले गॅलरीमध्ये. तर आपल्या जास्वंदाला बघा बरेच दिवसांनी फूल लागले, खूप सुंदर फूल लागले. आणि अजून आपलं हे कुंदाचं जे रोप आहे त्याला सुद्धा आता कळ्या लागल्या आहेत बऱ्याच दिवसांनी. दाखवते तुम्हाला, बघा दिसतंय की नाही माहिती नाही, बघा कळ्या लागल्यात. खूप बरेच दिवस झाले, म्हणजे म्हणजे महिने झाले, एक दोन महिने झाले मला कळ्याच लागत नव्हत्या, पण आता लागल्यात, त्यामुळे मी खूप खुश आहे. मस्त अशी आता फुलं लागतील. हे बघा इथे पण कळ्या आहेत. तर हळूहळू कळ्या लागायला लागल्यात, मस्त वाटतंय आता. कळ्या लागल्यात की छान वाटतं, रोपांना झाडांना फुलं यायला लागली ना की खूप मजा येते. तर आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर बरेच दिवस झाले मला शेंगदाण्याचा लाडू करायचा होता, कारण की तुला शेंगदाण्याचा लाडू, ड्रायफ्रूटचा लाडू खूप आवडतो, पण करेन करेन म्हणून जमलंच नाही मला. पण आज मुहूर्त लागतोय आणि आज मी शेंगदाण्याचा लाडू बनवणार आहे. तर सुरुवातीला काय काय करायचे ते तुम्हाला मी दाखवते. तर सुरुवातीला आधी मी हा गूळ चिरून घेते. तर इथे एक वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे. तर ती आता मी कढई ठेवलेली आहे आणि आता आपण यामध्ये शेंगदाणे ओतून घेऊया.
शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी दोन वाटी शेंगदाणे आणि इथे मी एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. मात्र शेंगदाण्याचा लाडू करताना इथे मी पाऊण वाटी गुळाचाच वापर केलेला आहे. तर आपल्याला लाडू कितपत गोड हवे त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये गुळाचा वापर करू शकता. जर का तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये यामध्ये जास्त प्रमाणात गुळाचा वापर करू शकता. तर इथे मी गुळाचा वापर थोडासा कमीच केलेला आहे. तर आता इथे शेंगदाणे पूर्णपणे थंड केलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आता याच्यावरचे थोडेफार साल मी काढते, सगळे नाही काढत, जेवढे निघत आहेत तेवढे मी हे साल काढून घेते. तर चला आता मी हे सगळे साल काढून घेते. इथे मी बऱ्यापैकी शेंगदाण्याची टरफलं काढलेले आहेत, सगळी काय काढत बसली नाही, जेवढे जमली मला तेवढी काढलेत मी. आणि जर का टरफलं नाही काढली तरी पण काही हरकत नाही आहे. तर आता आपण याचं कूट करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि थोडंसं गूळ टाकायचं आहे. आता यातला आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर आता बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बंद चालू बंद चालू करत आपण अशा पद्धतीने ह्याचं कूट बनवून घेतलेलं आहे. तयार झालेलं मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा सेम आपल्याला प्रोसिजर करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे कूट झालेलं आहे. तर आता हे पण कूट काढून घेऊया आपण. तर आता इथे आपला शेंगदाणा आणि गुळाचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. आता लाडूची साईज तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, लहान मोठे, दाबून दाबून अशा पद्धतीने आपले लाडू बनवायचे आहेत.
झटपट होतात हे लाडू, जास्त काही कष्ट पण घ्यावे लागत नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यात वेलची पूड वगैरे टाकू शकता, परंतु मी काही टाकलेलं नाही आहे, फक्त गूळ आणि शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर बघा मस्त झालं आहे बघा, झटपट होतात. तर आता एक तयार झालेलं आहे, काढून घेते आणि अशाच पद्धतीने सगळे लाडू आपण आता करून घेऊया. असं दाबून दाबून बनवायचे. हे बघा अशा पद्धतीने दुसरा लाडूसुद्धा आपला तयार झालेला आहे. तर सगळे लाडू आता मी वळून घेते. तर आता इथे सगळे लाडू माझे तयार झालेले आहेत. दोन वाटी शेंगदाण्याला आपण पाऊण वाटी गूळ वापरलेला आहे. तर इथे मी अख्खी एक वाटी भरून गूळ घेतलं होतं, त्यातलं पाऊण वाटी गूळ आपण वापरलेला आहे आणि थोडंसं बाकी आहे, तुम्ही बघू शकता. आणि टोटल इथे वीस लाडू आपले तयार झाले. मी मीडियम साईजचे आपले हे लाडू आहेत. तर वीस लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही अजून लहान आकारामध्ये बांधले तर अजून जास्त होऊ शकतात. पंचवीस लाडू आपण तयार करू शकतो. तर मस्त असे आपले हे शेंगदाणा लाडू रेडी झालेले आहेत. तर आता आपण केतूला हे खायला देऊया. तर केतूला एक लाडू देऊया आणि केतूची रिॲक्शन पाहूया. येऊ.
काय नाही.
तर केतूला मी माझ्या हाताने लाडू भरवते. पकड,
हम्म.
कसं लागतोय? जास्त गोड नाही ना?
म्हणजे परफेक्ट.
बरोबर आहे ना? मग आता रोज एक लाडू खायचा आहे.
दोन आहे.
दोन खाशील? सकाळ संध्याकाळ असं खा, एकाच वेळ नको. हं? तर चला मंडळी, लाडू तर खूप छान झालाय केतू म्हणते. वेदांत तुला हवाय? हां, खाणार आहेस आत्ता? देऊ का? हो नाही काहीच बोलत नाही.
थांब, मी तुला बोलवते.
हे तू मला भरवते.
कसा झालाय?
हम्म, असं झालं, बऱ्यापैकी गोड आहे, असं पण नाही की कमी गोड झालं आहे, छान झाला.
मस्त झालाय.
वेदांत पण खातोय. बस जिमला जायचं आता.
हम्म.
कसं झालंय? जास्त गोड लागत नाही ना?
चांगला नाही.
शेंगदाणे मला वाटतं अजून थोडेसे भाजायला पाहिजे होते.
बारीक बारीक पाहिजे.
नाही बारीक नाही, एकदम बारीक पण नाही चांगलं लागत रे, चिकट चिकट होत जाते.
थोडेसे.
हम्म.
हम्म. मला वाटतं अजून शेंगदाणे थोडेसे अजून भाजायला पाहिजे होते. भाजण्यात जरा थोडंसं राहिलंय असं मला वाटतंय.
हम्म.
अजून थोडे भाजायला पाहिजे होते.
खूप तू कमी भाजले.
हम्म. तर लाडू छान लागत आहेत, पण मला असं वाटतंय की माझ्याकडून थोडंसं भाजण्यात कमी पडलं आहे. अजून थोडेसे भाजायला पाहिजे होते, पण ठीक आहे. की तू घे एक घास, तू खा, मग मी खाते. मस्त आला. आणि काय
मस्त आहे.
आवडला? खा जा. मग मला काय म्हणायचं आहे, पीनट बटर बनवण्यापेक्षा पीनट बन बटर बनवण्यापेक्षा लाडूच का नाही खात तू?
पीनट बटरमध्ये गोड गुळ नसतं ना.
मग काय होतं, गुळ चांगलं असतं ना?
मला एवढं गोड नको.
गुळ चांगला असतं की नाही?
हम्म.
मग खाऊ शकतो ना?
पण तरी शुगर असतंच त्याच्यामध्ये.
ठीक आहे, चला ठीक आहे.
चांगलं झालं बसला.
थोडंसं घे, खा, थोडंसंच आहे, खा. <laughs>
दुपारनंतर डायरेक्ट रात्रीचं तुम्हाला मी शूट दाखवते. आज रात्रीच्या जेवणामध्ये मस्त असे चकोल्या बनवल्या होत्या, डाळ टाकून, वरणफळा पण म्हणतात काही जण. त्याचबरोबर सोबत मी साधा भात बनवण्याच्या ऐवजी इथे मी सोया राईस बनवला होता. तर आज दुपारी सोया राईस बनवला नव्हता, त्यामुळे आता रात्रीच बनवला आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा आजचा मेनू होता रात्रीचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.